नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत बटाट्यापासून कुरकुरीत चिवडा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आपण कच्च्या बटाट्यापासून कुरकुरीत चिवडा बघणार आहोत. आपण इथे तीन ते चार बटाटे घेतले आहे. बटाट्यांची साल काढून घेऊया. सर्व बटाट्यांची साल काढून घ्यायची. सर्व बटाट्यांची साल काढून झाली आहे. किसणीवर बटाटा किसून घ्यायचा. किसणी अशी उभी धरायची म्हणजे एकसारखा किस पडतो. अशा पद्धतीने किस तयार करायचा. सर्व बटाटे किसून घेतले. बटाट्याच्या किसमध्ये पाणी टाकूया. स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन पाण्याने बटाट्याचा किस धुवून घ्यायचा. स्वच्छ धुतलेला किस एका चाळणीवर काढायचा. पाणी निथळून घ्यायचं. कॉटनच्या कपड्यावरही टाकू शकता. कोरडा करायचा. किस इथे कोरडा झाला आहे. कढाईमध्ये तेल गरम झाले आहे. बटाट्याचा किस तळायला टाकूया. किस असा पसरून टाकायचा. तेल कडकडीत गरम असायला हवं. किसला गोल्डन कलर यायला सुरुवात झाली आहे. तळलेला किस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. दुसरी ही बॅच अशीच तळून घ्यायची. आपण इथे अर्धा कप शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे छान तळले आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. हिरवी मिरची उभ्या चिरलेली सात ते आठ घ्यायची. तेलामध्ये तळून घेऊया.
मिरचीची बी उडणार नाही याची काळजी घ्यायची. तळलेली मिरची प्लेटमध्ये काढून घ्यायची. थोडासा कढीपत्ता तळून घेऊया. हा चिवडा खूप झटपट होतो. तळलेला कढीपत्ता प्लेटमध्ये काढायचा. तळलेल्या किसमध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. तळलेले शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता टाकायचा. मिक्स करून घेऊया. हा चिवडा उपवासासाठी करू शकता. उपवासासाठी करणार असाल तर कढीपत्ता स्किप करा. असा मस्त तयार झाला बटाटा कुरकुरीत चिवडा.
तर अशा पद्धतीने आपण आज बघितला आहे बटाट्याचा कुरकुरीत चिवडा. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.